विक्रोळी पूर्व पश्चिम जोडणारा पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी याबाबत एक्स पोस्ट करत माहिती दिली आहे. फडणवीसांनी पालिकेचं अभिनंदन केलंय. तर मुख्यमंत्र्यांनी काय ट्विट केलेलं आहे पाहूयात. पावसाळ्याच्या कालावधीमध्ये या मार्गावर बऱ्याच वेळा वाहतूक कोंडी होते. नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागतो. ही बाब विचारात घेता तातडीनं हा पूल नागरिकांसाठी खुला करण्याचा निर्णय आम्ही घेतलाय, असं एक्स पोस्ट मुख्यमंत्र्यांनी केली आहे. मुख्यमंत्री असताना 2018 मध्ये या कामाचे आदेश दिले होते. या मार्गावर 104.77 कोटी रुपये त्यावर खर्च करण्यात आला. येणाऱ्या काळामध्ये पाऊस लक्षात घेता मुंबईकरांची गैरसोय होऊ नये यासाठी हा पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय, असं फडणवीसांनी म्हटलंय. शनिवारी 14 जून 2025 रोजी वाहतुकीसाठी खुला केला गेलाय. असे निर्देश आम्ही बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त आणि पोलिसांना दिले आहेत, असंही फडणवीसांनी म्हटलंय. तर हा पूल उद्या वाहतुकीसाठी खुला होईल.